इथे पहा, आपली इडली एकदम छान पांढरी शुभ्र झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत आणि छान अशी जाळीदार झालेली आहे, मस्त. नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आपल्याला नाश्त्याला जेव्हा कधी पण हलकं फुलफुलीत खायचं असेल तर आपल्या सगळ्यांच्या आवडतीची इडली आपण बनवत असतो. पण इडली बनवायचं म्हटलं की आपल्याला डाळ तांदूळ भिजवावे लागतात, ते वाटावे लागतात, यामध्ये फार कष्ट आहेत आणि याचबरोबर खूप वेळसुद्धा जातो. पण आज आपण अगदी झटपट लगेच होणारी इडली बनवणार आहोत. तर आज जी आपण इडली बनवणार आहोत ते अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये बनते. याला फार जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि चवीला जर म्हणाल तर फार अप्रतिम लागते. तर आज आपण रव्याची इडली बनवणार आहोत. याचबरोबर इडलीबरोबर खाण्यासाठी छान अशी चटणी बनवणार आहोत. तर सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. पण त्या अगोदर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर Cook With Nilam Dhamal हो आपला चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पहा, आपली रव्याची इडली बनवून घेण्यासाठी इथे मी एक भांडं घेतलं आहे. आता या भांड्यामध्ये मी 2 वाटी बारीक रवा घेते. तर हे पहा, इथे मी जो रवा आहे तो बारीक रवा घेतलेला आहे. अशा प्रकारेच इडली बनवण्यासाठी बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर मोठा रवा मिक्सरमधून फिरवून घेतला तरी चालेल. तर इथे मी 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता या रव्यामध्ये आपण 1 वाटी दही घालून घेऊयात. तो 2 वाटी रव्यासाठी इथे मी 1 वाटी दही घेतलेलं आहे आणि दही थोडंसं आंबट असेल तरीसुद्धा चालेल. दही घालून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये 1 ते 1.5 वाटी पाणी घालून घेऊयात. पाणी आपण याच्यामध्ये आणखीन पण घालणार आहोत, पण हळूहळू थोडं थोडं करून आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर याच्यामध्ये मी 1.5 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जे दही पाणी आहे ते सगळं रव्याला छान असं मिक्स झालं पाहिजे. तर आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊयात. तर पहा, जसं की मी सांगितलं याच्यामध्ये आपण पाणी जे आहे ते थोडं थोडं करून टाकणार आहे, एकदम घालायचं नाही. तर पहा, याच्यामध्ये थोडी पाण्याची गरज आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये आणखीन पाणी घालते आणि पाणी घालून आपण हे पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, जसं जसं लागेल तसं तसं याच्यामध्ये पाणी ॲड करून आपण हे छान असं मिक्स करून घेऊयात. तर इथे आता पहा, हो जो रवा आहे तो मी छान असा मिक्स करून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशा प्रकारेच ठेवायचे, खूप जास्त पातळही नाही आणि अतिशय घट्टही ठेवायचं नाही आहे. तर हो रवा भिजून घेण्यासाठी मला इथे 2 ते 2.5 वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्हाला जेवढं पाणी लागेल तेवढं तुम्ही याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. रवा आता छान असा मिक्स करून झालेला आहे दही आणि पाण्यामध्ये. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि हो रवा 10 मिनिट आपण भिजण्यासाठी ठेवून देऊयात. आपला रवा भिजत आहे तोपर्यंत आपण इडलीबरोबर खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. तर इथे पहा, चटणी बनवून घेण्यासाठी मी ओल्या नारळाचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ओल्या नारळाचा खीससुद्धा घेऊ शकता.
आणि हे नारळाचे तुकडे मी छान असे धुवून घेतलेले आहेत. आता हे जे ओल्या नारळाचे तुकडे आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे घालून घेऊयात. तर इथे पहा, मी 2 ते 3 चमचे शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले होते आणि मग त्याची साली काढून ते आता शेंगदाणे याच्यामध्ये घालून घेते. यानंतर आता याच्यामध्ये एक हिरवी मिरची घालूयात. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्तसुद्धा करू शकता. याच्यानंतर थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ घातल्यामुळे आपली जी चटणी आहे ती छान अशी तिखट गोड लागते, त्यामुळे त्याला छान अशी चव येते. त्यामुळे इथे मी थोडासा गूळ घातलेला आहे. यानंतर आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि कोथिंबीर घालून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे जे चटणीचं मिश्रण आहे ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे वाटून घ्यायचं आहे. तर जसं जसं लागेल तसं तसं पाणी घालून आपण हे वाटून घ्यायचं आहे. तर आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. तर इथे आता पहा, ही जी चटणी आहे ती मिक्सरमधून मी छान अशी बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारेच बारीक करून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये पाण्याची कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला ही जी चटणी आहे ती किती प्रमाणामध्ये पातळ किंवा घट्ट हवी आहे याच्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. तर हे पहा, मी अशा प्रकारे चटणी ठेवलेली आहे. आता ही जी चटणी आहे ती मी दुसऱ्या एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ही चटणी तडका न देता अशी सुद्धा खाऊ शकता आणि याचबरोबर याला तडकासुद्धा देऊ शकता. आता आपण या चटणीला तडका देऊन घेऊयात. तर तडका देऊन घेण्यासाठी इथे पहा, मी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. इथे मी तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. आता या गरम तेलामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालूयात. यानंतर 4-5 कढीपत्त्याचे पाने घालायचे आहेत. थोडंसं हिंग घालूयात आणि एक कश्मीरी लाल मिर्च घालायची आहे. आणि आता हे सगळं आपण छान असं मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स केल्यानंतर आता हो जो तडका आहे तो आपण चटणीमध्ये घालून घ्यायचा आहे. मस्त छान असा तडका बसलेला आहे. आता आपण या चटणीमध्ये तडका घातल्यानंतर हे आपण मिक्स करून घेऊयात. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे जो तडका आहे तो छान सगळ्या चटणीला व्यवस्थित लागला जाईल. तर आता आपण हे मिक्स करून घेऊयात. चला तर इथे आता आपली इडलीबरोबर खाण्यासाठी चटणी तयार आहे. मस्त अशी चटणी झालेली आहे. हे पहा, आपली चटणी आता तयार आहे. याचबरोबर आता आपण जोपर्यंत आपला रवा भिजतोय तोपर्यंत आपण हे जे इडलीचं भांडं आहे त्याला आपण तेल लावून घेऊयात. तर पहा, ब्रशच्या सहाय्याने मी सगळ्या भांड्याला तेल लावून घेते. चला तर इथे पहा, मी सगळ्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण पाहूयात आपला रवा भिजलेला आहे का नाही ते. तर हे पहा, याच्यावर ते झाकण काढूयात. इथे तर पहा, आपला रवा छान असा भिजला गेलेला आहे. आता आपण हो मिक्स करून घेऊयात. पहा, मस्त असा रवा भिजला गेलेला आहे आणि तो छान असा फर्मंटसुद्धा झालेला आहे. मस्त.
आता आपण याच्यामध्ये थोडासा अगदी चिमूटभर खायचा सोडा घालूयात. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही घालू शकता किंवा घातला नाही तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर थोडंसं पाणी घालून आपण हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर हो रवा भिजल्यानंतर तो थोडासा घट्ट झालेला आहे, त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता पहा, हे जे बॅटर आहे मी ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशा प्रकारेच ठेवायचं आहे. आता आपलं इडली बनवण्यासाठी त्याचं बॅटर तयार आहे. याचबरोबर आपण इडलीच्या भांड्याला तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे. आता आपण इडलीच्या भांड्यामध्ये हे जे इडलीचं बॅटर आहे ते भरून घेऊयात. तर एक एक चमचाभर मी हे बॅटर या इडलीच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि अशाच प्रकारे हे सगळे इडलीच्या भांड्यामध्ये हे बॅटर भरून घ्यायचं आहे. इडलीच्या भांड्यामध्ये हे बॅटर भरून झाल्यानंतर ते थोडंसं आपण टॅप करून घेऊयात. हे पहा अशा प्रकारे. आणि असंच आता राहिलेल्या सगळ्या भांड्यामध्ये हे जे इडलीचं बॅटर आहे ते मी भरून घेते. इथे आता पहा, इडलीच्या सगळ्या भांड्यांमध्ये मी इडलीचं बॅटर भरून घेतलेलं आहे. आणि याचबरोबर हे जे इडलीचं भांडं आहे ते मी प्रीहीट होण्यासाठी अगोदरच ठेवलेलं होतं. तर पहा, पाणी छान असं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक एक करून इडलीचं भांडं ठेवून घेऊयात. तर इडलीचं भांडं ठेवून घेत असताना याचे जे होल आहेत ते आपण क्रॉस ठेवायचेत. म्हणजे हे पहा, हे भांडं असं ठेवल्यानंतर त्याच्या क्रॉस अशा प्रकारे हे दुसरं भांडं ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये जी वाफ तयार होते ती प्रत्येक भांड्यामध्ये व्यवस्थित छान पोचली जाते आणि आपल्या इडलीसुद्धा छान असे शिजल्या जातात. सगळी भांडी ठेवून घेतल्यानंतर मी आता याचं झाकण लावून घेते आणि मीडियम फ्लेमवरती आपण 10 मिनिट असंच इडली उकडण्यासाठी ठेवणार आहोत. तर आता आपण इडली उकडून घेऊयात. इथे आता पहा 10 मिनिट झालेले आहेत. मी आता याच्यावरचं झाकण काढते. तर हे पहा, मस्त अशी इडली फुगलेली आहे छान. आणि हे पहा, हाताला थोडीशी सुद्धा चिकटत नाहीये, याचाच अर्थ आपली इडली छान अशी उकडली गेलेली आहे. हे पहा, याच प्रकारे खालची इडलीसुद्धा छान अशी उकडली गेलेली आहे. आता ही जी भांडी आहेत ती मी कुकरमधून बाजूला काढून थंड होण्यासाठी ठेवून घेते. इथे आता पहा, हे जे इडलीचं भांडं आहे ते थोडंसं थंड झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता आपले जे इडली आहेत ते छान अशा टम्म फुगलेले आहेत आणि मस्त अशा पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. आता या ज्या इडल्या आहेत त्या आपण बाहेर काढून घेऊयात. तर चमच्याची जी मागची बाजू असते त्याच्या साहाय्याने मी इडली काढून घेते आणि तुम्ही पाहू शकता अलगद अशी इडली निघलेली आहे आणि छान अशी सॉफ्ट झालेली आहे, पांढरी शुभ्र झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत आणि छान जाळीदार झालेली आहे मस्त. आता अशाच प्रकारे मी बाकीचे राहिलेले सुद्धा इडली काढून घेते. तर पहा, ही दुसरी इडलीसुद्धा छान जाळीदार झालेली आहे, मस्त सॉफ्ट अशी झालेली आहे. आता या सगळ्या ज्या इडल्या आहेत ते मी बाजूला काढून घेते.
आता ही इडली मी दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. याचबरोबर ही पहा आपण इडली बरोबर खाण्यासाठी बनवलेली चटणी अप्रतिम झालेली आहे. तर हे पहा आपण एक इडली तोडून सुद्धा पाहूयात. मस्त अशी जाळीदार झालेली आहे की नाही आणि छान अशी पांढरी शुभ्र सुद्धा झालेली आहे. छान. चला तर इथे आता आपली रव्याची झटपट अशी अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये बनणारी इडली तयार आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा तरी इडली नक्की बनवा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपला Cook With Nilam Dhamal हो चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा छान रेसिपीबरोबर. धन्यवाद.